बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरसे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. असं जे लोडिंग चालले ते बुटकी लोटन नारळ मलेशियन डॉर्प. आपल्याकडं मलेशियन डॉर्पबरोबर लोटन, चेनंगी, orange dwarf, yellow dwarf, D T T D या सर्व जाती मिळतात आणि उंच जाणारे बाणवली. तर हे जे लो लोडिंग चाललं आहे हे श्री नरेंद्र तिसंगे सर मालेगाव, जे मालेगाव शहरामध्ये सरांचं पेशानं वकील आहेत, प्रॅक्टिस चाललेलं आहे. तर ही जी बुटकी लोटन जात आहे ही जमिनीपासून फळधारणा, सरासरी नारळ म्हटलं तर शारपड खारपड दलदलयुक्त जमिनीत येणारं पीक. त्याचबरोबर वैशिष्ट्य म्हणजे आयुष्यमान पन्नास वर्षे आणि झाडाचा बुंदा मोठा होईल तेवढं उत्पादन वाढत जातं. आता आपल्या महाराष्ट्रात पाचशे बागा लागलेल्या आहेत. जालना असेल, नाशिक असेल, त्याचबरोबर सोलापूर, कोल्हापूरमध्ये, तसेच आपल्या ज्या बागा लागलेल्या आहेत ह्या मी निमज म्हणून गाव आहे मिरजमध्ये, अशी सर्व ठिकाणी बागा लागलेल्या आहेत. आणि बुटकी लोटनचं वैशिष्ट्य म्हणजे नारळामध्ये चारशे साडेचारशे मिली पाणी, नारळ पाणी आणि खोबऱ्यासाठी चालणाऱ्या जाती, वार्षिक उत्पादन साडेतीनशे ते साडेचारशे नारळ. शासनमान्य नर्सरी, अनुदानला बिल, खात्रीशीर रोपावर सल्ला मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा.